नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकाची. सध्या आपण विरार पूर्वेच्या गोपचरपाडा क्रिकेट ग्राउंडमध्ये उपस्थित आहे, कारण की याच ठिकाणी आज ज्या ग्राउंडमध्ये आपण उपस्थित आहे त्या ग्राउंडमध्ये काल इकडे मुस्लिम समाजाचा एक क्रिकेट प्रतियोगिता आयोजित करण्यात आलेला. ते गेले अनेक वर्षापासून या ठिकाणीच ते कार्यक्रम आयोजित करतात. कशा प्रकारे इकडचा प्रतिसाद होता त्या सर्व गोष्टी जाणण्यासाठी इकडचे स्थानिक आणि समाजसेवक म्हणून अशी ओळख जहीर शेख त्या आपल्या बरोबर उपस्थित आहे. जहीर शेखची चर्चा करणार आहे, कशा प्रकारचा कार्यक्रम होता आणि कार्यक्रमात या सर्व गोष्टीसाठी पुढाकार घेणारे कुठले कुठले लोक होते त्यावरती आपण चर्चा करणार आहे. जहीर भाई नमस्कार, काय सांगणार, काय काल या ठिकाणी इकडे क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेली मुस्लिम समाजाची, कसा प्रतिसाद होता?
काल नमस्कार, सलाम अलैकुम. काल एक इथे मुस्लिम समाजाची अंडरआर्म बॉक्स टुर्नामेंट्स होत्या. सहावं वर्ष आहे. खूप चांगला प्रतिसाद होता, कारण इकडचे जे लोकल जे खेळणारे प्लेयर्स आहेत त्यांना या मॅचच्या द्वारे एक म्हणजे आपण आज बोलतो ना की मोबाईलपासून दूर व्हायला पाहिजे, तर त्यासाठी काय करायला पाहिजे, तर खेळ खेळ कुठला, अंडरआर्म क्रिकेट बॉक्स किंवा अजून असे मैदानी खेळ बरेच आहेत. पण इकडे काल एक मुस्लिम समाजाच्या खूप मोठ्या टुर्नामेंट्स होत्या अंडरआर्म डे नाईट, जवळजवळ 32 ते 36 टीम इकडे खेळले आहेत.
किती टीम होते एकूण?
काल फायनल पण झाली. पण इकडचे आपले लोकल आता तुम्ही बघितले, आता आपले इलेक्शन झाले, याच्यात नवनिर्वाचित नगरसेवक रोहनजी सावंत, तसेच आपले नरेन पाटील, झिनत दिदी आणि सुवर्ण मॅडम, तसेच आपले या उद्घाटनाच्या प्रसंगी आपले उपमहापौर मार्शलजी लोपीस ते सुद्धा काल होते. ते इथे आल्याच्या त्यांना एवढा आनंद झाला की इथे असे तुमच्या समाजाच्या मॅचेस होतात, त्यांना खूप बरं वाटलं की समाजाच्या मॅचेस का व्हायला पाहिजेत, कारण ही समाजाची जी लोकं आहेत ती अशा वेळेला कुठेतरी जोडीला येतात, काहीतरी भाईचारा असतो आणि आपसातले कोणाला ओळखत नसतील त्याच्यामध्ये आपली ओळख वाढते आणि खूप चांगल्या प्रकारे मॅचेस झाल्या काल.
ज्या प्रकारे आपण म्हणाले का लोक लहान लहान मुलं, युवक आता पुढे पुढे नशेच्या अधीन झालेले, पण जहीरचे एक उदाहरण आहे जिता जागता 50 वय झाल्या तरी पण क्रिकेट प्रेमी त्याला ओळख अशी दिली जाते. कशा प्रकारे युवकांना तुम्ही सांगणार आणि पुढाकार घेणार?
युवकांना एक आव्हान करेल की फक्त क्रिकेट नाही, खूप सारे खेळ आहेत, त्या खेळाच्या माध्यमातून युवकांनी पुढे येऊन जर युवक या गेममध्ये किंवा मैदान असले ना, त्यांच्या हातात मोबाईल कमी असणार आणि जे नशेच्या आहारी चालले आहेत ते घरच्यांनी लक्ष दिलं ते तिकडे जाणार नाही. बघा तुम्ही बघा इथे लोक पण खेळतात, लहान लहान मुलं आहेत, तर त्याचे मला वाटतं की क्रिकेट असो किंवा कुठलाही खेळ असो, खेळ खेळायला पाहिजे, त्याच्यामुळे लोक त्या आहारी जाणार नाही असं मी लोकांना आवाहन करतो.
ज्या प्रकारे आपण म्हटलं असेल का आज ते आपण गोपचरपाडा बघितलं असेल, गोपचरपाडा कुठे ना कुठे ड्रग्स, गांजा या क्षेत्रात नाव म्हणजे लौकिक आहे. त्याच ठिकाणी गोपचरपाड्याच्या रहिवाशांना आपल्या माध्यमातून काय सांगणार?
बघा, गोपचरपाड्यातल्या लोकांना किंवा रहिवाशांना मी आवाहन करेन की आता पोलीस प्रशासन खूप चांगली कारवाई करते आहे, कारण त्याच्यामुळे याला कुठेतरी आळ बसलेला आहे. आणि आता तुम्ही बघितलं मागच्या वेळेला आणि आताच्या वेळेला खूप फरक आहेत. लोक खूप चांगले लोक समजदार आहेत. घरचे त्यांचे चांगले जे घरातली लोक असतात ती समजदार आहेत. त्यांनी आपल्या मुलांना किंवा आपले घरचे लहान मुलं आहेत त्यांना कसं समजावलं पाहिजे तर ते समजवतात आणि मला वाटते येणाऱ्या टाईममध्ये गोपचरपाडे जे नाव आहे हे खूप चांगलं होईल.
नगरसेवकांना काय सांगा, ज्या प्रकारे नवनिर्वाचित नगरसेवक चौघी आपल्या या कार्यक्रमात उपस्थित दिलेली होती, कुठला जास्त नगरसेवक आपल्याला जास्त लगाव आहे त्या ठिकाणी?
बघा, चारही नगरसेवक आमचे खूप चांगले आहेत. नरेंद्र पाटील ऑलरेडी पहिल्यापासून आहे, झिनत दिदी चांगलं काम करते. यावेळेला नवनिर्वाचित आपले रोहनजी सावंत यांना खास करून आणि सुवर्ण मॅडम यांना सांगेन, या विभागात राहिलेली कामं, या विभागामध्ये कुठलंही काम लोकांना न सांगता जर तुम्हाला दिसलं, निदर्शनास आलं तर तुम्ही लगेच करून टाकायला पाहिजे, जेणेकरून लोकांची आपल्याला कंप्लेंट नाही आल्या पाहिजे.
असे असे ग्राउंड पण आता कमी उरलेले वसई विरारमध्ये, अनधिकृत बांधकाम त्या ठिकाणी होतो, आरक्षित जागेवरती बांधकाम होतो, त्या ठिकाणी आपली सत्ता आहे आता थांबवण्यासाठी कशा प्रकारे पुढाकार घेणार?
असं माझं. पुढाकार घेणार की जे आरक्षित जागा आहेत, ग्राउंड्स आहेत, ते नगरपालिकेने लवकरात लवकर, आपण बघितलं वेस्टला बोळींजला पण एक म्हाडाच्याकडे ग्राउंड आहे, तसंच कुठेतरी इकडे ईस्टला पण एका चांगलं ग्राउंड देऊन जर ते महापालिकेने जर इकडे दिलं लोकांना लहान मुलांना खेळायला, तर मला वाटते जी मुलं ड्रग्स आणि याच्या जी अशी जातात आहे तर ते कमी होईल हा प्रमाण. खेळ खेळायसाठी मैदान नगरपालिकेने, महापालिकेने, तर आपले महापौर आणि उपमहापौर आहेत यांना विनंती करेल या गोष्टीवरती जातीने लक्ष घालायला पाहिजे, उपलब्ध करून दिलं पाहिजे लहान मुलांसाठी.
उपलब्ध केला पाहिजे. धन्यवाद जहीरजी. बघितलं, हे होते जहीर शेख. ज्या प्रकारे ह्या विभागातील अनेक वर्षापासून ते कामगिरी करत असतात, मुस्लिम समाजाचे एक नेतृत्व करतात आणि युवा म्हणून त्यांची ओळख सुद्धा आहे. भले वय झालाय 50, पण आजही ते क्रिकेट प्रेमी त्यांची ओळख आहे. तसंच प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे का गोपचरपाडा या ठिकाणी मुस्लिम समाजाचा 6वा वर्ष होता आणि चांगल्यापणाने एक भाईचारा म्हणून त्यांनी इकडे क्रिकेट स्पर्धा आयोजित केली होती आणि त्या स्पर्धाचा पुढाकार म्हणजे इकडचे नवनिर्वाचित नगरसेवक रोहन सावंत, नरेंद्र पाटील, जिन्नत मॅडम, त्याचबरोबर नवीन मॅडम त्यांच्याबरोबर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या सर्व गोष्टी बघण्यासारखं. ज्या प्रकारे आता युवा कुठे ना कुठे चुकीच्या मार्गावर चाललाय, त्यांना एक आव्हान दिलेलं आहे का तुम्ही या आणि तुम्ही खेळाडू बना आणि कुठे चांगली गोष्ट करण्यासाठी आम्ही पुढाकार घेणार, अशी गोष्ट बहुजन विकास आघाडीचे समाजसेवकांनी सांगितलं. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनल मार्फत आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.